आजचा झटपट असा नाश्ता बटाट पोहे. बटाट पोहे करण्यासाठी एक बॉल मी पोहे भिजत ठेवले होते. 2 लहान बटाटे उकडून चिरून घेतलेले आहे. थोडा खवलेला फ्रेश नारळ असा घेतलेला आहे. 3 लहान मिरच्या, थोडा आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. फोडणीसाठी पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, थोडा कढीपत्ता आणि जरा हिंग आणि थोडी पाव चमचा हळद. ही मी रेसिपी आता तुम्हाला करून दाखवते आहे. ठेवलेली आहे. 2 चमचे मी साजूक तूप घेतलेले आहे. आता मी जिरं आणि मोहरी घालते आणि त्याचबरोबर थोडा कढीपत्ता घालते आणि जरा चुटकीभर असा हिंग घालते. जरा जिरं आणि मोहरी तडतडू दे. आता मी ह्या ज्या हिरव्या मिरच्या चिरून ठेवल्या आहेत त्या घालते. चिरलेलं आलं पण घालते. पाव चमचा हळद पण घालते आणि हे सगळं मिश्रण एकत्र करते. आता उकडलेला बटाटा चिरून ठेवलेला होता तो पण घालून मिश्रण एकत्र करून घेते. एकदम झटपट असे आपण पोहे नाश्त्याला करू शकतो. आता हे भिजत घातलेले पोहे, जाडे पोहे हे मी घालते आणि सगळं मिश्रण एकत्र करून घेते. असं एकत्र करून एकजीव असं करून घेते. आता मी जराशी साखर घालते आणि हे एकजीव करून असं घेते. आता चवीपुरतं मीठ घालते आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून हा खवलेला नारळ आहे तो पण घालून सगळे मिश्रण एकजीव करून घेते. अशा प्रकारे झटपट असे बटाट पोहे झालेले आहे. गॅस बंद करते. जर बटाट पोहेची Jhatpat Ase Batat Pohe नाश्ताची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि योग्य तो कॉमेंट्स लिहा. धन्यवाद.